Happy birthday to you. काप ना आजी, काप. दोघी धरून कापा. नुसते चिरा पाडायचे नाही, कापा की.
असं कापा ना इकडून असं.
Happy birthday to you. आणि खाऊ घाला एकमेकींना. खाऊ घाला की.
त्याच्यातलं बारीक करा थोडा. इकडे लई काळं चिटकावलं यांनी.
खा खा, दोघी खाऊ घाला. घ्या की.
घाला खाऊ एकमेकींना.
घाला की लवकर.
मला उलसं टाका, मला ते कसं काळं काय ते उंदराचं.
चॉकलेट आहे ते, चॉकलेट.
अरे अरे अरे, अरे वा.
उंदराच्या लेंड्या नाहीत त्या.
उंदराचे लेंडे.
थोडं घ्या. मला तर
हो.
बा इकडं दोघी पण.
वर ते काळं.
सारी जा आता, तू खाऊ घाल.
जा खाऊ घाल आजीला, खाऊ घाल ना. तू नाही खायचं का? आजी पण तुला खाऊ घालन, जा.
तिला खायचा केक.
खायचंय ना, जा.
घे प्लेट आण तुला एक.
हे सांगायच्या.
करू.